नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कुठेतरी फिरण्यासाठी चाललेलो आहोत आणि आपण अशा ठिकाणी जाणार आहोत. तर एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बरीच अशी घरं भरपूर आहेत, माणसंसुद्धा भरपूर आहेत, परंतु त्या गावामध्ये फक्त एक व्यक्ती शेती करतो. तर असं कोणतं गाव आहे आणि तो कोण शेतकरी आहे, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गावामध्ये फक्त एकच शेतकरी, तर कमाल आहे ना. तर चला भाऊ जाऊया आणि पाहूया ते कोण शेतकरी आहेत. तर आता आपण चाललो आहे ना, तर तिकडे त्यांच्या शेताकडेच चाललो आहे. तर ते शेतामध्ये असले पाहिजेत आता, तर बरं होईल. जर असतील तर मग आपल्याला भेटता भेटतील आणि मग आपल्याला त्यांच्याशी बोलता येईल, आहे ना. तर जाऊया आता. आणि इथून दिसत आहेत, तर त्या आई आहेत, शेत बेनतायत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की असं कोणतं गाव आहे, है ना. थांबा थांबा जरा थांबा, मी सांगेन आणि पाहिल्यावरती तुम्हाला माहितीसुद्धा पडेल. काही ना आतापर्यंत काही ना माहितीसुद्धा पडलं असेल की ते कोणतं गाव आहे. व्हिडिओमध्ये माझ्या बॅकग्राऊंडला पाहिल्याच्या नंतरला कदाचित आयडिया आली असेल की कुठे चाललो आहे मी आणि कोणतं गाव असेल. <coughs> तर आता येऊन आपण पोचलेलो आहोत त्यांच्या शेताच्या जवळ अगदी. ओ आई, काय बेनताय? आज आलो तुमच्या शेतावरती. हे बघा, शेतामध्ये अशी खोप बनवलंय, भारी आहे बघा, मस्त एकदम मोठी आहे. नंतरला आपण जाऊन बसू वरती. इकडे भात आहे, हे बघा इकडे भात, तिकडे नाचणी आहे थोडी, तिकडे सुद्धा नाचणी आहे, आणि तिकडून पूर्ण हा भात. बेनी चाले आई.
हो, बेनी चालले.
बाबा कुठे गेले?
गुराखलेले.
अच्छा, बेनी भारी एकदम मस्त आहे. सर्व ग काहीच गवत राहिला नाही, एकदम साफ. <laughs> हे बघा, असं गवत होतं सगळं इकडे नाही.
हो, असा गावात होता, भारी गावात होता.
हम्म, बघ, एवढं गवत होतं इकडे सगळीकडे, तर आईने एवढं सर्व साफ केलं एकदम क्लीन. आज पाऊस पण होता आई.
पाऊस होता हो.
तर आई एकटाच आहेत, बेनतायत. बाबा गुरे घेऊन गेले?
हो, गेले घरी गुरावर.
अच्छा,
बकऱ्या बोकारल्या या पाऊस आला ना.
हो, कोपी खाली नाही थांबल्या?
नाही थांबले आता. करायला थंडावली त्या गेले.
तर आईंची गुरं आहेत. आई गुरं किती? तीन ना का?
तीन गुरं हात.
तीन गुरं आणि आता शेळ्या घेतल्यात आईने. या आता ही बहुतेक शेवटची शेती म्हणून आज आपण आलेलो आहोत. यानंतर या खलाटीमध्ये शेती पाहायला भेटणार नाही, आहे ना आई?
हो हो.
<laughs> काय कराल का पुढल्या वर्षी परत?
आम्ही नाही नाही नाही. आम्ही आम्ही केली शेती.
हो तेच ना, एकच एकच शेतकरी आहे फक्त. <laughs> अख्ख्या खलाटी बघा, ही पूर्ण खलाटी आहे.
खलाटीमध्ये कोणी
अगदी दोन वर्षापर्यंत ही पूर्ण खलाटी केली जायची, अगदी वरपर्यंत, पूर्ण त्या प-, टोकापासून पार अगदी तिकडे वरपर्यंत, वरती पण आहे आणखी. तर ही आता एवढेच मध्ये इथे शेती केलेली आहे फक्त या आईने. आई काय भात नाचणी,
नाचणी हो, भात नाचणी केली.
कोणती कोणती भात केले ते?
अं, रुपाली
हां,
आणि सुवर्णा.
रुपाली आणि सुवर्णा. रुपाली हा हलवा असेल ना, आणि सुवर्णा महान.
हो, सुवर्णा.
हम्म. तर अर्धा हलवा भात केला आहे, अर्धा महान भात आहे. म्हणजे कापणीला बरं पडतं नाही, झोडायला वगैरे.
हो, पहिला लवकर होतं, नंतर मग ती जोडीच नाही तर दुसरा होतं.
हम्म. दुसरा होतो.
ह्या पेरणी केल्यावर तिथनं राखण कराय होतं आम्हाला. आता गुरांची
हो, गुरे येतात ना इकडे.
गुरा येतात आता रात्रीची राखण डुकरांची झोपाय हो.
हम्म. आता काय होतं माहिती आहे का, अं, गुरं शेती नाही त्यामुळे काय कर, बाकीचे लोक आहेत त्यांची बऱ्याचदा काहींची गुरं लावलेली लावून देतात. मग ती, अ, एखाद्या वेळी चुकून एका एखाद्या वेळी इकडे येतात आणि मग, अ, नाचणी वगैरे भात खाऊ खातात. तर त्यामुळे एखादं राखण करावी लागते. आणि आता भात पसावला की मात्र रात्रंदिवस इथं राखण पाहिजे, आहे नाही?
हो,
केलटी आणि हो.
दिसाची माकडा येतात, रात्रीची डुकरा येतात.
आई पाऊस येत आहे, कागद कुठं आहे?
अजून लांब आहे.
जोरात येत आहे. आता एवढा बांध करायला नाही जाल घरी?
नाही अजून वाजले आता चार वाज किती वाजले
चार वाजले.
मला वाटतं गुरा तिकडे कोट बिकडे बोकाली.
हो, जोरात पाऊस आला. मी पण छत्री तिकडे ठेवले खोपीत. तर बघा पाऊस आलाय ना, तोपर्यंत आपण जरा खोपीमध्ये थांबूया. मस्त खोप आहे बघा, लय भारी आहे, लय मस्त वाटते इथे बसून. ती पाऊस आला ना तरी इथे आतमध्ये काय भिजणार नाही. मोठी बनवली अगदी रुंद, वारा आला तरी अं, मस्त एकदम बसून भारी वाटेल. आणि उंचावरती पण आहे थोडी बऱ्यापैकी जमिनीपासून. हे बघा पूर्ण खालपासून अशी वरपर्यंत. अजून तिकडे लाकडं थोडीशी टाकली ना तर मग आणखी रुंद होईल. आज पाऊस सकाळपासूनच आहे, म्हणजे खूप दिवसांनी पुन्हा आज पाऊस चालू झालेला आहे. तर सतत मेसेजेस होते की पाऊस तीन तासामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस, आणि त्याप्रमाणे आज मुसळधार पाऊस पडला आहे, बऱ्यापैकी पडला आहे. आणि आता सुद्धा पुन्हा चालू झालेला आहे. आता रिमझिम आहे. नदीला पूर्ण पाणी कमी झालेलं, उतार झालेला, पलीकडे जाता येत होतं, तर आज पुन्हा पाणी वाढलं असणार. इकडे नांगर पण आहे ठेवलेला, इकडे पारे आहे, कुदळ आहे. तर तुम्हाला माहिती आहे का डब्बा कशासाठी ठेवलेला आहे इथे? हा बघा, हा जुना पत्र्याचा डब्बा आहे, इथे टांगून ठेवलेला आहे. माहिती आहे का? तो डब्बा नाही मित्रांनो, तर ढोल आहे, ढोल. आता बघा आहे ना, असं असं वाजवायचं केलटी वगैरे येऊन रात्रीची डुकरं वगैरे. तर रात्रीचे डुकरं खूप येतात माहिती आहे का. तर मग अशा प्रकारे इथे डबा वाजवला तर आजूबाजूला असेल तर पळून जात, पण डुकरात ना घाबरत नाहीत, नाही डब्याला पण अशा वाजून पण घाबरत नाही. अक्षरशः इथे झोप म्हणजे माणूस झोपलेला असेल ना तरीसुद्धा शेतामध्ये घुसतात, एवढी त्यांची डेअरिंग झाली आहे. तर नाही घाबरत ते. मी पाहिलं आहे जेव्हा आम्ही म्हणजे पाच वर्षापूर्वी आमची तेव्हा शेती होती ना, तर तेव्हा मी सुद्धा राखण्याला आलेलो. तेव्हा त्या वरच्या बाजूला शेतं होती आणि तेव्हा इकडे पूर्ण शेतं करायची. तर तेव्हा राखणीला आलेलो तर आम्ही एका खोपीमध्ये आम्ही दोघी तिघेजणं थांबलेलो. तर रात्री आम्ही झोपल्याच्या नंतरला अगदी आम्ही इथे झोपलोय ना, तर अगदी असा म्हणजे वीस फुटावर, वीस नाही पंचवीस तीस फुटावरती शेतामध्ये येऊन भात तो लोळवून गेलेले आणि <laughs> आम्हाला माहितीच नाही. जेव्हा आम्हाला जाग आली नंतरला उठतो उठून पाहिलं तर अरे बाप रे काय केलं म्हटलं, इथे असूनसुद्धा डुकरांनी वाट लागली. तर अशा प्रकारे म्हणजे डुकरंसुद्धा तर घाबरत नाहीत, डेंजर झालीत. तर मित्रांनो पूर्वी आहे ना अशा प्रकारे या खलाटीमध्ये खूप साऱ्या खोपी होत्या. तर जवळजवळ ना मी तुम्हाला मोजून सांगतो, त्या तिकडे एक असायची, तिथे मध्ये एक असायची, त्यानंतरला इथे वरती एक असायची, आणखी तिकडे वरती एक आहे तीच. म्हणजे बघा किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा जवळजवळ खोपी असायच्या. आणि आता फक्त इथे एक ही शेत म्हणजे खोप आहे. तर डुकरांचा त्रास एवढा ना की राखण्या म्हणजे रात्रीचं राखण्याला यावंच लागायचं. जर रात्रीचा राखण्याला नाही आलो तर आपली शेती म्हणजे राहणारच नाही एवढी मेहनत करून. तर अशा प्रकारे म्हणजे दिवसा माकडांची केलट्यांची राखण करायची आणि रात्री डुकरांची. तर त्यामुळे लोकं कंटाळली अक्षरशः. आणि आता शेती करणारी लोकंसुद्धा आहेत नाही, कारण का सगळेजण आता शहरांमध्ये जातात, तर त्यामुळे गावाकडे आता लोकं कोणी नाही आहेत. आणि जी करणारी लोकं होती तीसुद्धा आता वयस्कर झाली आहेत, त्यांच्याने आता काय शेती होत नाही, तर त्यामुळे कोणी शेती आता करत नाही. तर त्यामुळेच ही शेवटची शेती आहे यावर्षी. फक्त यानंतरला या खलाटीमध्ये पुन्हा शेती दिसेल असं वाटत नाही आणि त्यासाठीच आपण इथे आलेलो आहोत. तर मित्रांनो तुम्हाला मी मगाशी म्हटलं की बाबा असं गाव आणि त्या गावामध्ये फक्त एकच शेतकरी. तर ते गाव मित्रांनो कोणतं आहे तुम्ही अजून ओळखलं नाहीत का? तर नसेल ज्यांनी ओळखलेलं तर ते गाव आहे ते आमचंच आहे. तर आमचं गाव आहे ते शेवरे, मंडणगड तालुका आणि रत्नागिरी जिल्हा. तर म्हटलं की आपण या हे आपण व्हिडिओद्वारे हे चित्रित करून ठेवूया की शेवटची, यानंतरला पुन्हा कधी अशी खलाटीमध्ये शेती दिसणार नाही. कदाचित पुढे जाऊन केली तर माहिती नाही, पण कदाचित वाटत नाही कोणी करेल. तर त्यामुळे पुढे जाऊन कधी आठवण आली बघायची तर ही शेवटची शेती बघता येईल. अशा प्रकारे व्हिडिओद्वारे या आठवणी आपण संग्रहित करून ठेवूया. तर त्यासाठी आपण आज आलेलो आहोत. तर चला, पाऊस आता थोडासा कमी झाला आहे, चला तिकडे बांधावरती जाऊया.
तर बघा इकडे ना ही नाचणी आहे. नाचणीमध्ये हे तिळ्या आपण म्हणतो ना तिळी, तिळाचे लाडू, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, ते हे तिळाचे झाड आहेत. मध्ये मध्ये नाचणीमध्ये पेरलेले आहेत. हे बघा इकडे भात आहे सगळा, तेव्हा तिकडे आई ती बेनते.
त्या हेल्या पहिलं काढायचा आहे असा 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 त्या मग तो काढायचा आहे, एवढा सगळा काढायचा आहे बाबा.
तिकडे किती गवत वाढलंय, भरपूर आहे.
दोनच दिवस आला ना आता. आता अगं दगडीत कोयती भरावतो मग हा बा दगडीत कोयती भरावतोय बा अशी.
हा दगडातून काय बापरे कसं काढता? <laughs> बापरे.
हे याच ह्या आतमध्ये ही कोयती ही अशी घालाय होतं तेव्हा ते येत, तेव्हा तर नाही तर त्याला बुंदार आला का मग पालत पालत मग दुसरी दिवशी.
तेव्हा आणि सोबत कोणाही असला की बेनायला की जरा बोलत बोलत मजा येते ना.
हो आता कोण पहिल्या कशा ह्या एकामेकाला असं डाला येता ना, तुला आज येताय मी उन्हात तुला देत आहे असा, आज म्हणा ये उद्या मी तुला येईन असं.
पूर्वी कसं, हा हो हो,
आता कोण संसार करीत नाही.
पूर्वी म्हणजे लावणीला जरी सोबत नसले तरी बेनणीला सोबत मिळायचे ना.
आता कोण संसार करीत नाही तर कोण येत आहे ना.
कोण नाही. हो, पूर्वी मग बरेच लोकांची शेती असायची आजूबाजूची, मग सर्वजण हे म्हणजे अशी बेनायला असायची, मग सर्व हे एकमेकांची जायची बेनायला सोबत. मग तिचा बेनतंय आज, म्हणजे बोलत बोलत सर्व मिळून पटापट व्हायचे मग. नाही, आता आई आपल्या एकट्याच.
हो
<laughs>
एकटीच संसार करताना एकटीच बेनता, कोण नाही येत बेन आहे.
हो एकट्याच, कोण नाही.
आता सराय होतो काय काम आहे, आता थोडा थोडा बेन ना.
हे आता शेवटचा.
हो तो अंदाचे वरच येत काय राखण कोण करताय रात्रीचा बित्रीचा, रात्रीचा पण दिसाचा राखण करू, रात्रीचा पण या होत.
हो रात्रीचा. आता ही ही आता एवढी शेती केलेली आहेत खरी, पण त्यांची राखण करू तेव्हा नाही
हो राखण करू तेव्हा चार दाणे भेटतील घरात.
चार दाणे भेटतील. हो खरं आहे.
एक दिवस आला तर लोळवून टाकेल सर्व.
गेल्या वर्षी हे बघा इथं ही खोप आहे ना, आणि नऱ्या तिथं झोपलेला, आणि इथे येऊन आहे ना का खल्ल्यान इथे येऊन डुकरं खाऊन गेले <laughs> चोंड्यामध्ये.
हो डुकरा येत तोंडात बसत पण
हम्म किती अंतर आहे बघा, जवळजवळ फक्त पन्नास फुटाचं अंतर आहे.
तोंडात येऊन बसत ना झोपत, त्यांना जाग आली का आपोआप पलत.
हम्म.
तर बघा आई आता बेनून आहेत, त्या निघाल्या, घरी निघाल्या.
काय
तर हे बघा इकडे आता बाबा भेटले, गुरे घेऊन गेलेले ते इकडे वाड्यामध्ये आता भेटले. आम्ही तुमच्या शेतावरती गेलो, <laughs> आई भेटल्या शेतावरती.
पण शेतावर मी वाड्यामध्ये आलो. हो, ते कधी गवत करत
हां, मग गुरं आली, बकऱ्या बांधलीत.
पुढं आली बकऱ्या पण.
हे बघा धुरी केलंय आता मच्छरांसाठी.
हो, यावेळेला मच्छर झाली ना, तर जरा धुरी करावी लागते, म्हणजे पळतात मच्छर.
हम्म हम्म. हे आतमध्ये ठेवता की अशी बाहेर?
जास्त झाली तो बाहेर आणतो.
अच्छा, त्रास होतो, त्रास होतो, लय त्रास होतो.
त्यांना स्वस्वच करताना जरा तकलीफ होते. तर आपण समजून घेतो की थोडंसं झाली की मच्छर पळण्याचं असेल तर मग ठेवतो ना, बाहेर ठेवतो.
हम्म हम्म, नाही तर ते काजूच्या बीचा लय धूर सहन नाही होत.
हा दूर. हा, आणि काजूच्या बियाचा रस असतो त्या आपल्या कलरमध्ये वापरतात तो रांदा.
हा हो, कलर कलरमध्ये.
हा मग काही लोकांना माहिती नाही, पण ते लोक वापरतात. काही लोक सांगतात की गिरा ते आतला गर असतो त्याचा तर फायदा आहेच, म्हणजे सालामध्ये पण रस करतात.
हो हो, कलर करतात.
कलर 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 खातर उपयोगाला येतो तो.
हम्म.
कसं आहे.
आता गुरं वगैरे बांधलेले आहेत, आता दिसणार नाहीत, आतमध्ये अंधार आहे पूर्ण.
नाही दिसणार. हां, मोगनाच बोलला असं मी ही आणली असती म्हणजे बॅटरी.
हम्म. शेती बाबा यावर्षीच, पुढे तर नाही.
हा विचार पुढं नाही करायची म्हणून काय आता डुकरं माकडं आणि एकट्याचीच कोण सोबत येत नाही, रात्रंदिवस तिथं झोपावा लागतो.
<laughs> हो, एकट्यांचेच. हम्म.
त्याच्यामुळं काय लोक पण दुसरी पण साथ देत नाही. चौघं मिळून असते ना तर बरं, सगळी सोबत मग सोबत तर एकट्याची त्याच्या.
सोबत हो, एकट्यालाच मग सर्वच करायला लागतं ना.
हां, डुकरं वगैरे त्रास देतात.
हम्म. तर ही बघा पोरं आली, चिंचघरच्या शाळेमध्ये गेलेली.
अरे वा, छान दिसतं रे.
हो हो.
हां, हो हो हो.
तर हे सर्व शेत जेव्हा लावलं ना या आईने वगैरे, तेव्हा हा बघा हा पाट आणलेला बघा, एवढा लांबून पूर्ण पाट आणलेला आहे. तिकडं ओढा आहे, त्या ओढ्याने ओढ्याचं पाणी ते पाटाने इकडे आणलेलं आणि ही सर्व शेती आहे ती लावली होती. हे भात लावायचं तेव्हा पाऊसच नव्हता, मग अशा प्रकारे सर्व पाट पाट काढून त्यांना पाणी आणावं लागलं होतं. तर बघा पूर्ण ही खलाटी तिथपर्यंत आहे, लांब तिकडपर्यंत पूर्ण खाली आहे. आपण गेलो होतो ती खोप आहे ती, ते बघा ती शेती केली आहे ना, ती खोप दिसते आहे तिथे. तर ही पूर्ण इकडे ही खलाटी इकडे या बाजूला खालीपर्यंत, ती अगदी पार इकडे इथपर्यंत. ही जी शेती आहे ना, तर ती आमच्या गावातील घागरू म्हणून आहे, शांताराम घागरू, तर त्यांची आहे. तर सर्व ही खलाटी आहे ती पूर्णपणे खाली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता सध्या ही आमच्याच गावाची परिस्थिती नाही, तर अख्ख्या कोकणातील प्रत्येक गावाची आता ही परिस्थिती आहे. जी खाडीलगत काही गावं आहेत ना, तर त्यांची ते थोडीफार शेती करतात, कारण का त्यांच्याकडे दुबार पीक घेतलं जातं, जसं की वाल, पावटा वगैरे, कुळीत, उडीद, तर अशा प्रकारची जी श उत्पन्न डबल पीक देणारी शेती केली जाते. मग त्या ठिकाणी काही थोड्याफार प्रमाणामध्ये शेती आहे, म्हणजे भात काढल्याच्या नंतरला वाल पावटा केला जातो, तर तिकडे आहे काही प्रमाणामध्ये. परंतु अशा प्रकारे या आमच्या गावामध्ये आता शेती म्हणजे लुप्त होत चाललेली आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा, तुमच्याकडे पण अशाच प्रकारे म्हणजे शेतीची अवस्था आहे का, की गावामध्ये कोणी शेती करत नाही, तर असं काय असेल तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटत राहू आपण असेच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हे पीरा आहे ना. चला तर बाय.